MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
भरधाव वाहनाने दिली दुचाकीला धडक. कांद्याची रोप आणण्यास गेलेल्या दाम्पत्याचा अपघातात मृत्यू. कांद्याची रोप आणण्यास गेलेल्या दाम्पत्याच्या दुचाकीला अज्ञात भरधाव वाहनाने जबर धडक दिली. या अपघातात रुईखेडा तालुका मुक्ताईनगर येथील मोटारसायकलवर असलेल्या दाम्पत्याचा मृत्यू झाल्याची घटना राष्ट्रीय महामार्गावर शनिवारी सायंकाळी रणथम फाट्यानजीक घडली. मिळालेल्या माहितीनुसार मुक्ताईनगर तालुक्यातील रुईखेड येथील नीना ज्ञानदेव नारखेडे वय वर्ष पासष्ट आणि सुनीता नीना नारखेडे वय वर्ष एकोणसाठ हे पूर्ण काठावरील दुधलगाव येथे भावाकडे कांद्याचे रोप घेण्यासाठी गेले होते. परतीच्या मार्गाने रुईखेड येथे घराकडे जाताना रणथम फाट्यानजीक त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात दाम्पत्याचा मृत्यू झाला आहे.